विदर्भ राज्य आंदोलन समितीचे तिसरे दोन दिवसीय अधिवेशन तेवीस व चोवीस मार्च दोन हजार पंचवीसला आमदार निवास येथील स्वर्गीय लोकनायक बापूजी अणे सभागृहात पार पडलं. तिसऱ्या अधिवेशनाच्या या कार्यक्रमाच्या पहिल्या टप्प्यात हुतात्मा सरदार भगतसिंग, हुतात्मा राजगुरू, हुतात्मा सुखदेव तसंच विदर्भातील आत्महत्या करणारे शेतकरी यांना आदरांजली वाहण्यात आली. कार्यक्रमाचे अध्यक्ष पद्मश्री माननीय राज्यसभा खासदार प्रसिद्ध नेत्रतज्ञ डॉक्टर विकास महात्मे व कार्यक्रमाचे उद्घाटक सर्वोच्च न्यायालयातील सेवानिवृत्त न्यायमूर्ती माननीय विकासभाऊ शिरपूरकर उपस्थित होते. प्रमुख उपस्थितीमध्ये अध्यक्ष ॲडव्होकेट वामनराव चटप, विदर्भ आंदोलनाचे नेते व देशोन्नतीचे मुख्य संपादक प्रकाशभाऊ पोहरे, डॉक्टर श्रीनिवास खांदेवाले, श्रीमती रंजनाताई मोमर्डे व विदर्भातील सर्व जिल्हा विभागातील अध्यक्ष यांची प्रमुख अतिथी म्हणून उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या या दुसऱ्या सत्रात महाराष्ट्राची आर्थिक स्थिती, वाढलेला कर्जाचा बोजा, राज्याची दिवाळखोरीकडे चाललेली वाटचाल, वर्षाचा खर्चही भागू शकत नाही अशी झालेली स्थिती, त्यामुळं विदर्भाचा अनुशेष भरून निघण्याची मात्र शक्यता नसणं, परिणामी अपूर्ण सिंचन प्रकल्प पूर्ण न होणं, इतर क्षेत्रातील अनुशेष भरून निघण्याची शक्यता नसणं, राज्याची दैनिक आर्थिक स्थिती, उद्योग नसल्यामुळं बेरोजगारीची बिकट समस्या, यावर एकच उपाय तो म्हणजे विदर्भ स्वतंत्र राज्य. या विषयावर दुसऱ्या सत्रात मान्यवरांनी आपली मतं मांडली. दुसऱ्या सत्राच्या या कार्यक्रमांमध्ये अध्यक्ष म्हणून डॉक्टर श्रीनिवास खांदेवाले व प्रमुख वक्ते म्हणून अहमदभाई कादर, C L Sunil Sukhare, doctor P R Rajput, Avinash Kale आणि मंगेश तेलंग, भूपेश फुलकर, स्वप्नील सन्याल, नीरजभाऊ खांदेवाले, डॉक्टर महेश कोलकुलवार व राजीव जगताप हे उपस्थित होते. तिसऱ्या सत्रामध्ये विदर्भातील शेतकऱ्यांची दयनीय परिस्थिती, सिंचनाच्या अनुशेषामुळे एकशे एकतीस धरणं पूर्ण होऊन सिंचनाचा अनुशेष भरून न निघणं, शेवटच्या नक्षत्राचा पाऊस न पडल्यास दुष्काळी स्थिती निर्माण होणं, परिणामी कर्जाच्या सक्तीची जप्तीच्या वसुलीच्या नोटीसमुळं शेतकऱ्यांच्या आत्महत्येचं वाढत चाललेलं सत्र, शेती व शेतकऱ्यांच्या झालेल्या दयनीय स्थिती यावर चर्चा करण्यात आली. या सत्रात कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रकाशभाऊ पोहरे व प्रमुख वक्ते विजयभाऊ जावंदिया, विजय निवल, राजेश काकडे व अरुण केदार हे उपस्थित होते. विदर्भ राज्य आंदोलन समितीच्या पहिल्या दिवशीच्या शेवटच्या सत्रात विदर्भातील वाढती बेरोजगारी, विपुल खाण्याचे शेतमाल, वन उपज व पुरेसे वीज असतानाही विदर्भात उद्योग न येणं, परिणामी उच्च व तंत्र शिक्षण घेतलेल्या विद्यार्थ्यांना उपलब्ध नसणारी रोजगाराची संधी, त्यामुळे त्यांच्या पुण्या मुंबईकडे सतत होणारं स्थलांतर, त्यामुळं विघटित होणारी कुटुंब, परिणामी बेरोजगार युवकांचा नक्षलवादाकडे वाढता कल, वाढती गुन्हेगारी, नैराश्यापोटी वाढणारं व्यसनाधीनतेचं प्रमाण, युवावरील वाढत्या अन्यायाचं प्रमाण या सर्व बाबींवर चर्चा करण्यात आली. या सत्रातील कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर अमोल देशमुख होते व प्रमुख वक्ते म्हणून श्याम अवथळे, सुदाम राठोड, सतीश दाणी, प्रशांत नखाते, राहुल खारकर, नितीन भागवत, मुकेश मासुरकर, संजय चौधरी व राजू पिंपळकर हे उपस्थित होते.
लेके रहेंगे, लेके रहेंगे, लेके रहेंगे, लेके रहेंगे, लेके रहेंगे.
एक मिनिट, हात कोणी वरती नको करा.
बहुत बढ़िया, यस.
वेगळा विदर्भ, वेगळा विदर्भ.
हुतात्म्यांना आता शेवटचं सूत्र आहे ना?
येस सर, हां.
हुतात्मा
हां हां.
भगतसिंग हुतात्मा भगतसिंग हुतात्मा सुखदेव हुतात्मा राजगुरू हुतात्मा राजगुरू हुतात्मा सरदार भगतसिंग.
वेगळा विदर्भ, वेगळा विदर्भ.